Hello, hi, good evening सगळ्यांना. खरं तर गुड नाईटच वेळ आलेली आहे, पण मी माझा व्लॉग हा आत्ता संध्याकाळी सुरू करते आहे. आता खरं तर उद्याचा दिवस खूप हेक्टिक असणार आहे मला आणि आईला. आमचं एक Family लग्न आहे फॅमिलीमधलं कोल्हापूरला, तर त्यासाठी आम्हाला उद्या सकाळी पहाटे लवकर अराऊंड साडेपाचच्या दरम्यान आम्हाला निघायचं आहे. आता आई यायची मी वाट बघते, मग त्याच्यानंतर मी जो ड्रेस उद्या वेअर करणार आहे ती सगळी तयारी करेन, ती तुम्हाला मी दाखवेनच मी काय काय तयारी करते ती. आणि मी फक्त ड्रेस दाखवेन, उद्या वेअर केल्यानंतर माझा फायनल लुक कुठला कसा असेल तो मी तुम्हाला दाखवेन. हे बघा, हा आहे असा जरा शाईनवाला असा हा ड्रेस मी वेअर करणार आहे. अजून एक होता तो करू ग्रीनमधला का काय मला कळत नव्हतं. ही आईची साडी आहे, आई हे त्याच्यावरती घालणार आहे आणि मी जे घालणार आहे ते इथे मी असं सगळं बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर हे सगळं मी वेअर केल्यानंतर उद्या तुम्हाला दाखवेन लुक. आता वाजलेले आहेत बारा, त्यामुळे आता आम्ही झोपतो. Good night. Hello, good morning सगळ्यांना. आता वाजलेले आहेत पावणे पाच, पाच मिनटं पुढे घड्याळ. हे बघा, येस, आम्ही उठलो बरोबर साडेचार वाजता, सव्वा चार वाजल्यापासूनच जागे होतो. आता आई आवरती आहे, तोपर्यंत मी चहा बिस्किट खाते आहे. मम्मी फ्रेश होईल, आंघोळ वगैरे करून रेडी व्हाया करा व्हायला घेईन आणि शार्प साडेपाचच्या दरम्यान ते तिकडून निघाले की आम्ही इथून निघू आणि मग आम्ही भेटणार आहोत नवले ब्रिजच्या इथे. हॅलो, हाय. तर आम्ही रेडी झालो छानपैकी. हे बघा, तर छानपैकी Car मी एवढं छान आवरून छान गाडी पुसली आणि आम्ही आता नवले ब्रिजच्या इथे येऊन थांबलोय. ताई आणि त्यांची गाडी येते, आम्ही पुढे निघालो असतो, पण मावशी आणि रुद्र हे या गाडीत येणार आहे, म्हणजे जरा कम्फर्टेबली सगळ्यांना बसता येईल या हिशोबाने. आणि आता मी केक खाते, मला लागले भूक. ॲक्च्युली यायला लेट केलाय त्यांनी, निघणार होते साडेपाच वाजता. मी आणि आई साडेपाच वाजल्यापासून रेडी होऊन बसलेलो होतो, पण आता वाजलेले आहेत सात. आम्हाला गेले पंधरा ते वीस मिनिटं आले आम्ही येऊन थांबलेलो आहोत आणि अजूनही आलेले नाहीये. त्यामुळे ते आले तर आम्ही निघू आणि साधारण वाई किंवा वाई क्रॉस केल्यानंतर आम्ही कुठेतरी खायला थांबू नाश्त्याला. चला. आई बघा, थंडी वाजते तिला, त्यामध्ये स्वेटर आणि हे सगळं करून बसलेली आहे. आणि मी पण जॅकेट घातलंय कारण आत्ता तरी जरा बरं आहे माझं, त्यामुळे पण म्हणलं अजून एसीनी वातावरणामुळे त्रास नको व्हायला. लांबचा प्रवास आहे त्यामुळे स्वेटर घालून बसली आहे मी आता.
हे बघा, ह्या व्यक्तीने लेट केला यायला आणि आता काका आलेले आहेत, मावशी आलेली हाय कर ग,
हाय.
ताई आली आणि अथिरा हाय कर अथिरा, इकडे बघून.
उपीट ना? तुझे पोहे.
आमच्या अथिराला थंडी वाजतेय आणि आई इकडे आहे, मी इथे आहे. मी मागवला वडापाव, ह्यांनी मागवले इडली चटणी, ह्यांनी मागवले पोहे आणि आम्ही चहा आणि उपीट. असं आम्ही आता खाऊन मग नॉनस्टॉप जाणार आहे कोल्हापूरला. हा, आम्ही नाश्ता बिष्टा केला ते तुम्ही बघितलं. आता गाडीमध्ये आहे रुद्र, मावशी, आई. आणि आईला एक वेगळं म्हणणं आहे तिचं. काय आई हे सीट बेल्टला ती काय म्हणते बघा, काय म्हणते का
काय रे म्हणले बरोबर तुम्ही?
काय आता कॅमेरा चालू झाला तर बरोबर विसरली असती. ती म्हणते हे काय सतार अडकवून ठेवली, सतार लावली.
हा.
आणि आम्हाला अजून पोचायला दोन तास दाखवतात. बहुतेक लग्नात काय अक्षता वगैरे नाही मिळणार आहेत आम्हाला. आणि जाताना रुद्रला तिकडचं लग्न मिळणार नाहीये म्हणून इथले जे काही
कॉफी पिते.
हे मिळत आहेत, पोस्टर्स दिसत आहेत,
विचारू का?
लग्नाचे जे काही पोस्टर्स दिसत आहेत, तर रुद्र म्हणतोय की तिथेच आपण जेवण करून घेऊयात, असं त्याचं म्हणणं आहे.
हा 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 हा.
आम्हाला एकतर पोहोचल्यानंतर नाही, पोहोचायच्या आधी
हो. हा. हो.
मेकअप करा
<laughs> मेकअप करायचा आहे. आता मी ताई कशी मेकअप करू शकते ना, ती गाडी नाही चालवत आहे. आता मी गाडी चालवताना मेकअप कसा करणार ना?
आणि मला करता येत नाही तुला.
हो ना, आता कसं होईल मग? मग मी थांबणार ना दहा मिनिटं, थोडस टचअप वगैरे करणार.
मी नाही तर मला स्टेअरिंग वर बसावं लागेल.
तू विमानात चालवशील गाडी.
एक गोळी घे.
आणि
नाही, गोळी घेतली की तू विमान चालवणार. हे बघा, आम्ही जे काही Traffic आहे ह्या हिशोबाने आम्ही एका गावामधून गाडी घेतली. सगळ्याच जणांनी ऑलमोस्ट त्या गावातून गाडी घेतली. आणि बघा आम्ही कुठून कुठून चालतो गाडी. ह्या असल्या रस्त्यावरती शेतातून गेले. किती पाऊण तास झाला का? अर्धा तास तर नक्कीच झाला असेल.
पाऊण तास झाला.
पाऊण तास झाला आम्ही अशी गाडी चालवतो आहोत. आणि इकडे मागे रुद्र आणि मी. थांबा जरा, मला गेअर पण टाकायचं आहे, सगळ्यांनाच गडबड होतीये. तर इतका धडकलाच रस्ता आहे हा, उगाच आलो त्या Traffic मध्ये अडकलो असतो तर परवडलं असतं. आता लग्नाचा मुहूर्त तर जाईलच, पाऊणचा मुहूर्त आहे, वाजले आहे, अजून एक तास आहे आणि आम्हाला पोचायला दीड तास आहे.
मेकअप झाला.
आणि रुद्राला वॉशरूमला जायचं आणि मलाही जायचं आणि त्यात एवढे खड्डे आहेत की ब्लॅडर फुल झालंय, कधी पण काहीतरी होऊ शकतं. तर हे बघा कसा रस्ता आहे तो.
आता जरा चांगला.
काय हा काय चांगला आहे का?
हा.
आणि ह्या ज्या समोरच्या <laughs> समोरच्या ज्या ह्या गाड्या आहेत त्यांना आम्ही करतोय फॉलो. आता कुठे जायचं?
तो कर्नाटकच आहे. चल चल, जिथून जाते त्याच्याकडे जाऊ.
सुनील,
हा, ते जातील भलतीकडे.
नेक्स्ट वाला कुठे गेला?
अरे तो खूपच पुढे गेला, तो दिसेनासा झाला नेक्सॉन वाला. आणि आपल्या मागे ज्या गाड्या होत्या त्या नाहीच आहेत आता.
ते बघ कनेक्शन वाला, ते बघ पुढं.
कुठे आहे का? बहुतेक आम्ही फक्त आता लग्नालाच जेवायला जातोय,
आ, तेवढं सारखं म्हण.
नाही तर उद्या पूजा आहे, याच गावातून परत रिटर्न.
अगं तुला मराठी येत नाही का बोलता? इंग्लिश बोलती.
मग आता तिला इंग्लिश शिकवलंय.
ह्या ज्या काही तीन तीन गाड्या आहेत, आपण एकमेकांना अगदी धरून चाललोय. जर भलतीकडे निघालो तर?
आता तो म्हणला ना इथून Highway आहे.
हा, गावातला माणूस म्हणलाय, त्याच्यावरती विश्वास आहे.
हा मग
बरोबर. नाही पण मध्ये दोन टर्न येऊन गेले ना, आपण तो सोडून भलत्या ठिकाणी गेलो तर. प्लीज आता Highway येऊ देत प्लीज. बास आता, इनफ is enough. Wategaonkar नको आम्हाला, काही नाही. सगळ्यांच्या गाड्या अशा माखलेत आणि मी एवढं सकाळी गाडी अगदी टायर वरती उभा राहून वगैरे सगळं वरचं पुसलं, टप सगळं धुळीने माखलं असणार आता.
तुला का माहिती आहे ना आपल्याला जायचंय कशाला एवढं?
अगं पण Highway ला नाही एवढं लागत धूळ. आता एवढ्या शेतातून आलो सगळी धूळ लागली.
आम्ही तर टँकर आहे, पाईप सोडू त्यांचा.
काय ग? आला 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 Highway आला, Highway आला.
अगं बाई नाचा नाचा.
वाच आहे.
ए धतारा ततारा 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 आला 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 आला. दिसला ग बाई, दिसला ग बाई, दिसला.
दिसला ग बाई दिसला, आम्हाला Highway दिसला.
आता आपल्याला पलीकडे जावं लागेल का?
राईट म्हणते.
Turn left.
एक काहीतरी म्हण.
राईट अँड लेफ्ट म्हणते ना. आता तो नेक्सॉन वाला चाललाय, बरोबर आहेस रे तू, मी आहे तुझ्यासोबत. बरं गो बाई, नाही हा बरोबर, इथे राईट जायचं नाही का? आता ह्यांना आता नाही, आता आपण कुठेतरी थांबूच आहे, बस आता. आता इथे हॉटेल एक होतं, त्यांना सापडलं नाहीये का?
ते अजून पुढे गेले असते.
त्यांना म्हणून असं करत करत तुम्ही जेवून निघाल तिकडून.
हे बघा, आत्ता आम्ही पोचलेलो आहेत. वाजलेले आहेत दोन आणि ऑलरेडी लग्न लागून झालेलं आहे. मी तुम्हाला ओंकार दाखवते, ज्याचं लग्न आहे, ज्याच्यासाठी आम्ही आलेलो आहोत. अं, हा माझ्या मावशीचा सख्खा पुतण्या आहे. माझा ना दिस म्हणजे दिसेल तो कोणीतरी. बघा, हा आहे ओंकार, याचं लग्न आहे. ह्याच्या लग्नासाठी आम्ही आलेलो आहोत. हा बघा, इथे ना साक्षी आहे. बघा, इथे मावशी आहे. बघा काका, बघा काका, ही मावशी.
श्वेता कुठे?
हे बघा.
तुझी कमेंट नाही पडली मला.
आता आम्ही फायनली जेवायला आलो आहोत. खाली भेटणं वगैरे खूप छान झालं. अ, जो काही आहेर आणला होता तो दिला, वस्तू दिल्या आणि आता आम्ही जेवायला आलोय. तर तुम्हाला दाखवते काय काय आहे. बघा, इथे अथिरा, काका, मावशी, आई, रुद्र आणि ताई असं आम्ही सगळे जेवायला बसलोय. हे बघा, हे असं सगळं ताट आहे. पोळी, हे मठरी सारखं काहीतरी आहे, पुलाव आहे, हा दही भातासारखा आहे, कटलेट आहे, हे भेंडी, बटाटा, सिमला मिरची एकत्र आहे, वांग्याची भाजी, सलाड आणि रबडी. तर आता हे असं आहे. आता आम्ही जेवतो, बाकी नंतर बोलूया.
मला हे कधी काढते
आणि सामान सगळं ते Travel मध्ये रिकाम आहे, ठेवून द्यायचं उचलणार.
ती मोठी बॅग ठेवून दे, आपले ते दोन छोट्या बॅग
दोन बीट तिखट पुसून टाका. पुरा माग ठेवायला नको, आहे का नाही? बरोबर आहे
किती
बर
का?
घाबरती शोभाबाईंना.
नाही, तसं नको. उगाच परत चार माणसात बोललं म्हणजे सगळ्या ह्याच्यावर इज्जत पाड.
हो, बरोबर आहे. कोणी कोणी म्हणलं की आमचं नाव घ्या, आम्ही आग्रह केला, वाट- घ्या थोडं थोडं म्हणून.
ते तर आहेच की तो उभा राहिले म्हणजे म्हणणार
<laughs> मग
साहजिकच आहे.
तू ह्याची ते खाऊन झालं ना की खाली जाऊन तो ड्रेस चॉकलेट आणि व्हाईट काढलाय ना तो घाल आणि घागरा मी पिशवीत भरते.
Two hours later.
हा, काय वाक्य बोललीस तू आई?
मग काय, एक तर मला वरण भात खायचा होता.
हा, नाही नाही ते जाऊ दे, वाक्य बोल पहिलं.
आता बंद करते.
नाही नाही आई बोलते एकदा वाक्य.
आता मी नाही बोलणार.
नाही मी बोलत नाहीये. हा, आणि आपण ही ट्रिप कशासाठी केली
इथल्या तिथल्या टपरीमध्ये चहा प्यायला आणि खायला.
आणि वडापाव खायला. तुमचं काय म्हणणं आहे, ही ट्रिप कशासाठी आहे?
आपण फक्त चरतोय चरतोय चरतोय.
चरतोय नाही, नुसते गाडी चालवतोय आणि Traffic मध्येच चालवतोय, है ना? मी आयुष्यात इतक्या वेळा गाडी चालवून मी इतक्यांदा पहिल्यांदा म्हणाले असेल की मला कंटाळा आलाय, मला कंटाळा आलाय.
आजचा डे आजचा डे खादाड डे.
कुठं आले आपण?
कुठे आलोय आपण?
काय माहिती.
ते थांब जरा.
आपण बहुतेक मला असं वाटतं की आता सातारा आलेला आहे, कारण कराड वगैरे मागे टाकलं.
सातारा.
पण आम्ही फक्त प्रवासच करतोय असं मला वाटतंय. म्हणजे आम्ही पोहोचलो तिकडे, तुम्हाला दाखवलं तसं, जेवलो वगैरे आणि लगेच निघालो आणि परत Traffic Traffic Traffic. आणि आता साताऱ्यात आहे, आता आम्ही पेढे घेणार आहे आणि मध्ये दोन वेळा थांबलो खायला, चहा प्यायला, आणि मग काय आता परत एकदा खायला थांबायचंय खेडशिवापूरला, मग जेवणार आणि घरी जाणार. सकाळी साडेपाच वाजता सुरू झालेला प्रवास आहे, प्रवासच चालू आहे. आता तो किती वाजता संपतोय ते माहिती नाही, पण हे असलं काहीतरी काम करून ठेवलंय नुसतं डायव्हर्जन डायव्हर्जन, त्याच्यामुळे इतका वेळ लागतोय. आपण साडेसहाला निघालो, सात
सात हो.
सात ते दोन, सव्वा दोनला आम्ही पोहोचलो कोल्हापूरमध्ये. म्हणजे किती तासांचा हा प्रवास झाला जातानाचा. तर म्हणजे तरीही आम्ही मध्ये जे Traffic होतं त्या ट्रॅफिकला बगल देऊन त्या गावातून नेली होती गाडी. तर आता असं झालाय प्रवास. मला पहिल्यांदा हा प्रवास असा झालाय की मला कंटाळा आलाय. म्हणजे मी गाडी चालवते, मला काही असं हे नाही होत कधीच गाडी चालवताना दमली मी, कंटाळली असं होत नाही. पण हा पहिल्यांदा असा प्रवास झाला की मला खूप कंटाळा आलाय. म्हणजे काही फार हॅपनिंग काही घडतच नाहीये, नुसतंच गाडी चालवतोय, नुसतंच Traffic लागतंय, तुझं काही घडत नाहीये. मुंबईतही Traffic असतं, मुंबईतही first second first second gear करावे लागतात, त्याच्यात काही एवढं नवल नाहीये. पण हे म्हणजे मी कंटाळले. जरा एक टाकलं नाही थांबा परत नाही परत डायव्हर्जन नाही नाही. आणि सगळ्यांना नुसतं म्हणजे एकही कोणीही शिस्त पाळत नाही. सगळ्यांना फक्त मला माझी गाडी पुढे गेली पाहिजे हा जो काय अट्टहास आहे सगळ्यांचा. ठीक आहे, एखादी गाडी येत असेल जाऊ दे तिला पुढे, ती जर गाडी जाऊ दिली तर बाकीच्या सगळ्या त्याच्या मागे काही दहा बारा गाड्या असतील त्या सुटतील लवकर, ह्याचा नाही विचार करत नाही. माझी गाडी मग तू अडकलास तरी चालेल, त्या पद्धतीने गाडी चालवतात, त्यामुळे जास्त चिडचिड होते. तर कंटाळा आला मी आज. मला मी आता मोजते मगासपासून, म्हणजे मी खूप वेळा कंटाळा आला असं म्हटले, म्हणजे मला खरंच किती कंटाळा आला असेल, नाही तर मी म्हणत नाही.
जाऊ दे, उद्या बारा एक शिवाय उठू नकोस.
ये कहाँ आ गए.
यूं ही साथ साथ चलते तेरी बाहों में है जानम. पुढचं नाही येत मला. तर असा होता आमचा हा अतरंगी प्रवास. तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.